नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, भूमी अभिलेख विभागाअंतर्गत ज्या मित्रांनो भूकरमापक या पदासाठी विभागनिहाय सरळ सेवा पदभरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही जी आहे तब्बल तिसऱ्या क्रमांकाची पदभरती आहे. यापूर्वी जी पदभरती आहे जी की दोन हजार चौदा साली झाली होती, त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये झालेली होती, त्यानंतर मित्रांनो आता जे की दोन हजार पंचवीसमध्ये सेम या पदाकरता होत आहे. तर मित्रांनो, आता याची सरळ सेवा पदभरती जाहिरात आलेली आहे, ज्याची आपण जाहिरातीचा विश्लेषण व्हिडिओ देखील आपण आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे, सर्वात प्रथम आपणच केलेला होता. त्यानंतर मित्रांनो आपण याची P Y Q base series जी आहे, जी की परिपूर्ण जे I B P एसच्या पॅटर्न आधारित आहे, परिपूर्ण I B P एसच्या नियमानुसार मित्रांनो आपण त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण प्रश्न सराव व P Y Q base question त्यामध्ये आपण शिकवत आहोत. तर बरेच विद्यार्थी जे आहे अर्जासंदर्भातच्या अनेक साऱ्या समस्या आपल्याला जे आहे व्हिडिओच्या कमेंट बॉक्सद्वारे व आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मित्रांनो विचारण्यात आलेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या संपूर्ण काही समस्याचं समाधान घेऊन आपण आलेलो आहोत आणि हे संपूर्ण समस्या समाधान ऑथेंटिक माहिती सोर्सनुसार व तुमची जी जाहिरात आहे त्यानुसार आपण मित्रांनो देणार आहोत. तर बरेच विद्यार्थी जे आहे जे की एकापेक्षा जास्त विभागामध्ये अर्ज करण्यासाठी इच्छुक आहेत व त्यासोबतच त्यांना जे आहे एकापेक्षा अधिक विभागामध्ये अर्ज केला तर त्या ठिकाणी त्यांचा अर्ज ग्राह्य धरला जाईल का, हा एक मनामध्ये प्रश्न निर्माण होत आहे. त्यासोबतच जे I T I pass विद्यार्थी आहेत तर नेमकं कोणत्या I T I pass विद्यार्थ्यांना या ठिकाणी अर्ज करता येणार आहे का, सर्वच I T I pass या ठिकाणी पात्र होणारे आहेत. जे काही विविध असे प्रश्न आहेत जे की आपण टप्प्याटप्प्याने मित्रांनो संपूर्ण काही या व्हिडिओ मार्फत आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो फटाफट सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो जी आपली भूमी अभिलेखची स्पेशली जी आपण रेकॉर्डेड बॅच रिलीज केलेली आहे जी की फोर नाईन्टी नाईनमध्ये, ज्यात आपण तुम्हाला दहा ऑनलाईन टेस्ट प्लस दहा पी डी एफ प्लस त्यासोबतच तुम्हाला त्या ठिकाणी ई बुक व व्हिडिओ कोर्स आपण उपलब्ध करून देत आहोत. तर मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला अजूनही डिस्काउंट हवा असेल तर मित्रांनो आपण एक कोड तुमच्यासाठी घेऊन आले आहे, जो की कोड आहे भूमी ट्वेंटी. तर भूमी ट्वेंटी तुम्ही मित्रांनो त्या ठिकाणी कोड टाकल्यानंतर तुम्हाला त्या आपल्या बॅचवर अजूनही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी डिस्काउंट मिळणार आहे. तर ज्या कोण्या विद्यार्थ्यांना घ्यायचा आहे तर हा दोन दिवसीय ऑफर आहे, फक्त या कोडवर तुम्हाला घेता येणार असेल. त्यानंतर जुनी प्राइस जी आहे फोर नाईन्टी नाईन त्या ठिकाणी असणारी आहे. तर ज्यांना कोणाला या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी लगेचच्या लगेच आपले ॲप डाउनलोड करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी लिंक जी आहे ती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो याचे ऑनलाईन अर्ज जे की एक तारखेपासून ऑलरेडी सुरू झालेला आहेत आणि चोवीस तारीख जी आहे थोडक्यामध्ये शेवटची तारीख आहे आणि तेरा व चौदा नोव्हेंबर रोजी त्यांनी परीक्षेच्या अपेक्षित तारखा आपल्याला सांगितलेला आहेत. तर अपेक्षित तारखा आहेत, यामध्ये बदल देखील ते करू शकतात. तर आता पहिला प्रश्न जो की आपल्याला वारंवार विचारण्यात येत आहे, जो की सर आम्ही एकापेक्षा जास्त विभागामध्ये अर्ज करू शकतो का, जसं की अमरावती विभाग झाला, अमरावती नंतर कोकण, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, नागपूर, तर या ठिकाणी सर्वच ठिकाणी आम्हाला अर्ज करता येईल का, आमचा अर्ज ग्राह्य धरेल का, तर असा एक प्रश्न होता. तर आपण त्याचं सोल्युशन आपल्या या आपल्या जाहिरातीमार्फतच काढू मित्रांनो. यामध्ये त्यांनी जे आहे जे की पॅरा सिक्स मधला जो दुसरा पॉईंट आहे तो त्यांनी क्लिअरली मेन्शन केलेला आहे की एका उमेदवारास कोणत्याही एका विभागाकरता अर्ज सादर करता येईल. म्हणजे की कोणत्याही एका तुम्हाला विभागाकरता अर्ज करता येईल. म्हणजे जसं की अमरावती, त्यानंतर दुसरं झालं छत्रपती संभाजीनगर, नागपूर, असं कोणत्याही विभागामध्ये तुम्हाला करता येईल. एका उमेदवाराने एकापेक्षा अधिक अर्ज जर सादर केल्याचे आढळल्यास अशा उमेदवारांना सर्वात शेवटी परिपूर्ण भरलेल्या अर्जात नमूद विभागाकरिता अर्ज सादर केल्याचे ग्राह्य धरून इतर सर्व अर्ज बाद जे की बाद समजण्यात येतील व त्याबाबत कोणत्याही पत्रव्यवहाराची किंवा तक्रारीची दखल घेतली जाणार नाही. म्हणजे की तुम्ही अर्ज करू शकता, परंतु त्या ठिकाणी अर्ज जे आहे थोडक्यामध्ये जे तुम्ही ज्या विभागात सर्वात शेवटी अर्ज भरलेला आहे तोच अर्ज त्या ठिकाणी व्हॅलिड धरणारे आहेत आणि तुम्हाला त्या विभागाकरताच अर्ज जो की पात्र असणार आहे. ज्यापूर्वी त्यापूर्वी तुम्ही जेवढे काही विभागात अर्ज भरले असाल ते सर्व अर्ज तुमचे त्या ठिकाणचे बाद करण्यात येणारे आहेत. हे लक्षात तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. त्यामुळे फक्त तुम्ही शक्यतो एका विभागातच तुम्ही अर्ज करा ज्या विभागात तुम्हाला करायचा आहे. जर कोकणमध्ये असेल, को पुण्यामध्ये, समजा नाशिकमध्ये असेल नाशिक, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल छत्रपती संभाजीनगरमध्ये अर्ज करा. कोणत्याही एका विभागात अर्ज भरा आणि तुम्ही त्यानंतर तुम्ही चांगल्या व त्याच्या उत्तम तयारीला मित्रांनो लागू शकता. तर फक्त एकाच विभागात अर्ज भरायचा आहे. जर तुम्ही जास्तीमध्ये भरला तर त्यामुळे तुमचंच नुकसान होईल, कारण का त्या ठिकाणी नऊशे ते हजार रुपये फीस ठेवलेली आहे त्यांनी. जर एकापेक्षा अधिक विभागात भरला तर तुम्हाला फक्त एका विभागाचं पात्र देखील होणार आहे आणि तुम्हाला एकाच विभागाची परीक्षा जी आहे थोडक्यामध्ये घेतली घेतली जाणारी आहे. तर हा एक इम्पॉर्टंट मुद्दा आहे, यावर मी तुम्हाला परिपूर्ण क्लेरिफिकेशन दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही एकाच विभागाकरता अर्ज भरा. त्यानंतरचा आपला जो दुसरा मुद्दा आहे की सर जे I T I झालेले विद्यार्थी आहेत आता, तर I T I विद्यार्थी, I T I धारक विद्यार्थी जे की कोणत्या ट्रेडचे विद्यार्थी या ठिकाणी थोडक्यात पात्र आहेत. तर या ठिकाणी मी तुम्हाला याची पात्रतेमध्ये क्लिअरली सांगतो की जे काही आता बॅकग्राऊंड सिव्हिल बॅकग्राऊंडचे झाले तर सिव्हिल बॅकग्राऊंडमध्ये मान्यताप्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयातील किंवा मान्यताप्राप्त संस्थेकडील स्थापत्य अभियांत्रिकी पदविका, civil diploma in civil engineering म्हणजे की डिप्लोमावाले आहेत किंवा माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यावर मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं दोन वर्षाचं सर्वेक्षक. तर या ठिकाणी ज्यांचं सर्वेक्षक आहे, ज्या विद्यार्थ्यांकडे सर्वेक्षकचं जे आहे I T I certificate आहे, जो I T आयचा दोन वर्षाचा कोर्स आहे सर्वेक्षकचा, तर ज्यांच्याकडे I T I सर्वेक्षक झालेलं आहे तेच विद्यार्थी फक्त या ठिकाणी अर्ज करू शकतात. बाकी कोणत्याही विद्यार्थ्यांना इथे अर्ज करता येणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या. ज्यांचं सर्वेक्षक झालेलं आहे, I T आयमधून ट्रेड हा कंप्लीट आहे, त्याने फटाफट अर्ज भरून टाकून द्या, कारण का तुम्हाला अशी संधी पुन्हा मिळणारी नाही आहे. फक्त भूकरमापक एकच पद आहे, प्रत्येक विभागामध्ये दोनशे तीनशे जागा रिक्त आहेत, त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीमध्ये आहेत मित्रांनो. आणि आपण दोन हजार एकवीस मध्ये जे आपले विद्यार्थी होते त्यामध्ये आपल्याला त्यावेळेस देखील एक हजार जागा होते, त्यामध्ये मित्रांनो आपण शंभर प्लस विद्यार्थी यशस्वी त्या ठिकाणी आपण रुजू केलेलं आहे. आणि दोन हजार एकवीसला फक्त ऑनलाईन प्लॅटफॉर्म हे आपल्याद्वारेच मित्रांनो विद्यार्थ्यांना शिकवण्यात आलेलं होतं.
परिपूर्ण त्यावेळेस देखील I B P S जे पदभरती घेण्यात आली आणि आपण आपल्याकडे I B P एसचा मागील दोन वर्षाचा अनुभव आहे. त्या अनुभवाच्या बेसिक मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी आपण जे आहे फुल्ली एक रेकॉर्डेड बॅच तुम्हाला देत आहोत, ज्यामध्ये आपण लाईव्ह देखील तुम्हाला वीकली कंडक्ट करून देणार आहोत. भरपूर सारा प्रश्नांचा सराव, भरपूर साऱ्या टेस्ट सिरीज व त्यासोबत तुम्हाला भरपूर सारे आपण व्हिडिओ देखील अवेलेबल करून देणार आहोत. त्यामुळे आपली बॅच जॉईन करा विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि डिस्काउंटचा जो आपला कुपन कोड आहे जो की भूमी ट्वेंटी, भूमी ट्वेंटी हा कुपन कोड जर तुम्ही यूज केला तर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला वीस टक्के जे आहे डिस्काउंट देखील मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जॉईन करायचं असेल तर लगेच लगेच आपली ॲप डाउनलोड करा मित्रांनो, त्या ठिकाणी जॉईन करू शकता. त्यानंतर आहे पुढे जे की आता टायपिंगचा विषय की टायपिंग हे कंपल्सरी आहे का? जे टायपिंग सर्टिफिकेट या ठिकाणी दिलेलं आहे, मराठी टंकलेखन तीस शत प्रतिशत मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचे चाळीस शत प्रति मिनिट गतीचे जे काही वाणिज्य प्रमाणपत्र आहे ते कंपल्सरीच आहे का? तर या ठिकाणी पाहून घ्या, त्यांनी म्हटलेलं आहे की उपरोक्त जे काही क्रमांक दोनचा पॅरा आहे त्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की हे तुम्हाला कंपल्सरी नाही, म्हणजे की टायपिंग सर्टिफिकेट हे कसल्याही प्रकारे तुम्हाला कंपल्सरी नाही. यामध्ये तुम्हाला जर समजा तुम्ही भूकरमापक या पदावर यशस्वीपणे रुजू झालात तर रुजू झाल्यानंतर तुम्हाला दोन वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट त्या ठिकाणी द्यायचं आहे. किती दिवसांमध्ये? दोन वर्षाच्या आतमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचं आहे, हे लक्षात ठेवून घ्या. त्यामुळे तुमच्याकडे नसेल तरी काही हरकत नाही, फक्त तुमच्याकडे I T I सर्वेअरचा जर तुमचा ट्रेड झाला असेल, त्यामधून तुमचं कंप्लीट झालं असेल I T I, तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज भरू शकता. आणि त्यांचं कोणाचंही डिप्लोमा किंवा सिव्हिल इंजिनिअरिंग झाला असेल त्यांच्याकडे देखील नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही फटाफट अर्ज भरा. तुमचा त्या ठिकाणी सिलेक्शन झाल्यानंतर देखील तुम्ही त्या ठिकाणी मित्रांनो अर्ज जे आहे थोडक्यात भरू शकता, नो डाऊट. सिलेक्शन झाल्यानंतर देखील तुम्ही त्या ठिकाणी तुमचं टायपिंग सर्टिफिकेटचा जो काही आहे तो बाबी त्या ठिकाणी तुम्ही फुलफिल करू शकता. त्यामुळे टायपिंगची देखील गरज नाही आहे या ठिकाणी. त्यानंतर चौथा प्रश्न जे की परीक्षा कोणती कंपनी घेणार आहे, तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे, ही जी आहे पदभरती जे की परिपूर्ण दोन हजार एकवीस पासून I B P S ही कंपनीच घेत आहे आणि यावेळेस देखील I B P S या कंपनीकडेच देण्यात आलेला आहे. दोन हजार एकवीसमध्ये लिपिक आणि भूकरमापक पदे होती, तर यावेळेस फक्त आपला भूकरमापकच देण्यात आलेलं आहे. तर ज्या कोणी विद्यार्थ्यांनाही लगेचच्या लगेच आपली बॅच हवी असेल त्यांनी आपली ॲप डाउनलोड करा, त्यामधून आपला डिस्काउंट कोड अप्लाय करा आणि त्याहून एक चांगला डिस्काउंट घेऊन तुम्ही चांगल्या आणि उत्तम तयारीला लागू शकता मित्रांनो. तर फक्त I B P एसचा पॅटर्न मित्रांनो आपल्याहून अधिक कोणीही बारकाईने तुम्हाला समजून सांगणार नाही, कारण का या पॅटर्नमध्ये आणि टी सी एसच्या पॅटर्नमध्ये भरपूर साऱ्या प्रमाणात मोठा फरक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर ज्यांना कोणाला जॉईन करायचं आहे लगेचच्या लगेच आपले ॲप डाउनलोड करा आणि तिथून मित्रांनो तुम्ही जॉईन करा. तर तुमच्या मनामध्ये या व्यतिरिक्त काही प्रश्न किंवा काही समस्या असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा मित्रांनो, आपण पुढील व्हिडिओमध्ये ते संपूर्ण काही कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आणि ज्या कोणी विद्यार्थ्यांनी टेलिग्राम ग्रुप जॉईन केला नसेल तर टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करा, त्या ठिकाणी तुम्हाला सर्वात प्रथम सर्व विभागाचे अपडेट आपण उपलब्ध करून देत असतो. तर मित्रांनो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन एका प्रश्नासोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.